एक अनुभव मी तुम्हाला सांगू इच्छितो. माझे काही सबस्क्रायबर्स खूप नाही आहेत, आठच आहेत, शेअर पण होत नाही. याच्या आधी माझं एक चॅनल होतं ज्यावर मी खूप वेगळे वेगळे प्रकार केले, त्याबद्दल मला बोलायचं नाही. ते चॅनल मी सोडून दिलं आहे. त्या चॅनलवरती सोडून दिलं असं मी, त्या चॅनलचा माझा काही संबंधच नाही आहे. खूप केलं मी, जवळ दोन दोन हजार दोनशे व्हिडिओ केले. ते कोणी वापरलं तरी वापरू दे, कोणी याच्यात ते काय ग्रीन चॅनल करू दे, ग्रीन स्क्रीन करू दे, काय वाटेल ते करू दे, मला काही फरक नाही पडत. हे नवीन नवीन उपक्रम मी सुरू केला आहे. तर सांगायचं म्हणजे काय, अनेक गोष्टींवरती बोलणार आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे मी कुणाचं केलं तर कौतुकच करणार आहे, कोणाची निंदा करणार नाही अजिबात, कोणाबद्दलही वाईट बोलणार नाही. पण काही गोष्टी बोलाव्याशा वाटतात ज्या मला कोणी सांगितलं गेल्या आहेत, मला सांगितलं गेल्या आहेत आणि ज्याचा मला फायदा झाला आहे त्या मी शेअर करेन आणि चांगल्या असतील त्यात शेअर करणार आहे मी. बाकीच्या गोष्टीत मी स्वतःच पाऊल घालणार नाही. तर कुरवपूरला होतो मी, हां, तिथे एक आजी असतात तिकडे. साधारण जे कुरवपूरला वर्षानुवर्ष जात आहेत त्यांना त्यांच्या त्या परिचयाच्या आहेत. हल्ली नसतात त्या, माहीत नाही कुठे गेल्या, सासवडच्या आहेत. तिथे त्यांनी खूप वर्ष, जवळ चाळीस वर्ष त्यांनी आपली हाडं झिजवली आहेत. कुरवपूरच्या बेटावर श्रीपाद श्री वल्लभ स्वामींनी त्यांनी चाळीस वर्ष हाडं झिजवली आहेत. तर अशा त्यांनी मला एक गोष्ट सांगितली. त्या म्हणाल्या, अमित, देव सार्वजनिक आहे. म्हटलं म्हणजे काय? तर आई म्हणायचो, आई म्हणजे काय? तर म्हटलं आपला देव आपला वाटतो, हां, देव आपलाच आहे, आपलाच आहे. तो आपल्याला अति खाजगी वाटतो. आपलाच देव, आपलाच देव, माझेच स्वामी, आमचेच स्वामी, माझेच स्वामी, आमचेच स्वामी. पण स्वामी पण सार्वजनिक आहेत, सगळ्यांचे आहेत. का फक्त मराठी लोकांचे आहेत का? नाही, सगळेच येतात स्वामींकडे. का फक्त इंडियातल्या लोकांचेच आहेत का? ज्यांना स्वामी माहीत पण नाहीत, स्वामी कोण माहीत नाही, त्यांचे पण स्वामी आहेत. आफ्रिकेतल्या लोकांचे स्वामी आहेत, अरब अरबिस्तानच्या लोकांचे स्वामी आहेत. स्वामी सगळ्यांचेच आहेत. खास करून मठामध्ये, स्वामींच्या मठामध्ये एक गोष्ट बघतो मी, लोक, प्रत्येकाची इच्छा आहे की स्वामींच्या पादुकांवरती डोकं टेकावं आणि खूप वेळ तसंच ध्यानस्थ बसावं पादुकांवर डोकं टेकून. मला पण वाटतं स्वामींच्या पादुका डोकं ठेवावं आणि अगदी आपलं ध्यान लागावं आणि जवळजवळ अर्धा तास पादुका पादुकावर डोकंच ठेवावं असं वाटतं. पण मी जर असं केलं तर मागे जी लोकं उभी आहेत रांगेमध्ये त्यांचं काय होणार? प्रत्येकाने असं केलं मग त्यांचं काय होणार? हा विचार करावा. म्हणून म्हणतो स्वामी सार्वजनिक आहेत, स्वामी सार्वजनिक आहेत.